हाय, नमस्कार, मी विद्या, आपल्या गौरी फॅशनमध्ये आपले स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ घेऊन आले आहे खास तुमच्यासाठी. तुम्ही जर आपल्या चिमुकलीला ड्रेस बनवणार असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी स्पेशल असणार आहे. तर मी काठपदर साडीपासून सुंदर असा 4 ते 8 महिन्याच्या बाळासाठी ड्रेस बनवला आहे. त्यासाठी मी शोल्डर 4 इंच घेतले आहे. पूर्ण उंची 16 आहे, तर त्यासाठी मी शोल्डर 4 इंच आणि आर्महोल 4 इंच घेतले. छातीची घडी 5 इंच घेऊन त्यापुढे 2 इंच मार्जिन घेतली आहे आणि अशा पद्धतीने कटिंग करून घ्यायची. त्यानंतर पूर्ण उंची आपली 16 आहे, त्यामुळे वरती आपण 9 इंच ठेवलं होतं आणि बाकी राहिलेलं खालची माप घेऊन त्यामध्ये 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचं आणि त्यामध्ये 3 इंचाचे टक्स देऊन अशा पद्धतीने जोडून घ्यायचं. त्यानंतर खालच्या फ्रॉकला प्लेट देऊन पूर्ण अशा प्लेट देऊन घ्यायच्या आणि एकावर एक ठेवायचं, शोल्डर ठेवून जोडून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला म्हटलं बाहीला काहीतरी छान असं करावं, तर बाहीसाठी मी अशी एक पट्टी तयार करून घेतली आहे, जिला टिप मारून मी फोल्ड करून घेतली आहे आणि त्यावर एकावर एक ठेवून असा प्लेट दिल्यात, जेणेकरून आपल्या बाहीचा लूक छान येईल. आणि त्यानंतर पूर्ण अशा प्लेट जोडून झाल्यानंतर त्या बाहीला जोडून घ्यायच्या. आपल्या म्हणजे आर्महोल जे आहे त्या आर्महोलला जोडून घ्यायचं. असं जोडल्यानंतर पूर्ण ड्रेस असं फिटिंग करून घ्यायचा आणि त्याच्यानंतर ते ड्रेस मी छान वाटावा त्यासाठी एक छान असं त्याला बो लावला आहे आणि वरून मणी वगैरे चिटकून घेतले. तर आपला हा फ्रॉक कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तसेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. संक्रांतीसाठी आपल्या चिमुकलीला असा फ्रॉक शिवून घ्या, हा फ्रॉक छान वाटतो.